तुझी म्हणती ना म्या भाऊजीचं कान भरलं आणि रान पेटवलं, फरक एवढाच आहे का? म्या दवाखान्यात सांगितलं आणि तो रस्त्याला सांगितलं. आणि तू काय केलं ग वेगळं? म्या केलं तीच केलं ना तू, मग कशाला तुला एवढ्या मिरच्या झुंबू देते या? आ आता कशी रग लागली? आ अगं म्हणून नीतिमत्ता नीट ठेवायची असती. सुरुवात तो केली सांगायला, तो सांगितलं ती खरं आणि आम्ही सांगितलेलं खोटं काय? तू किती एकीपणा ठेवला? तू पण म्हणलीस ना ज्योती मला अशी म्हणत होती, ज्योती मला तशी म्हणत, मग म्हणलेली तो सांगितलं तेव्हा आम्ही ग बसलो. आता म्या सांगितलं तुला कशाला ग, तुला एवढा कशा पाय राग आला? तो पण नीट राहिली असती. तुला मी आधीच सांगितलं होतं आपल्या दोघीचं आपल्या दोघीचंच राहू दे, भावापर्यंत जाऊ देऊ नको. मग तो का सुरुवात केली? तो का सांगितलं भाऊजीला तसं? तो सांगितलं असतं तर मी पण आज म्हणली नसती ना. सुरुवात करायची तू. झाली का आग लावून म्हणती या? तो आग लावली त्याचं काय? तू आग लावली आधी, तू तर काय धुतल्या तांदळाची होती काय? म्या माझ्या नवऱ्याचं कान भरलं, तो भरलं नाही का तुझ्या नवऱ्याचं कान? काल चांगल्या कार्यासाठी गेलती, त्या टायमालाच तो रस्त्याला सांगितलं की मला म्हणते दवाखान्यात नेऊन सांगितलं. ही बरं तुला कळलं दवाखान्यात नेऊन सांगितलेलं. काय कंडिशन होती, सलाईन लावली होती, त्या टायमिंगला प्रसंग तसा होता, त्यामुळे त्यांना मी बोलायला लागलं. तर तिथं जाऊन दवाखान्यात जाऊन मी सांगितलं काय, म्हणजे विचार पण चांगला करते की तू. तो तिथं रस्त्याला सांगितलं, ज्योती मला पण लय काय काय बोलली या. त्या टायमाला मी तसंच म्हणायचं होतं का? मी पण शांतच बसली होती ना. अगं मी माहेरला गेल्यावर त्यांच्या घातलेल्या भाकरीसुद्धा तो काढल्या. मी तसं म्हणलं त्यांना, पण त्यांचा विश्वास बसला नाही. ती म्हणलं वहिनी अशा कधीच मानणार नाही त्या. अगं तुझ्यावरचा हा त्यांचा ठाम विश्वास, ह्याच्यावरून तर ओळख. मला म्हणलं अगं त्यांनी मला लेकराप्रमाणे सांभाळलं या, म्हणजे तुझ्यावर एवढा विश्वास आहे तरी तो असं बोलला असेल, त्यांना वाटत सुद्धा नाही. तो असं करायला नाही पाहिजे होतं. तू त्यांच्यासाठी केलं, मी नाही म्हणत नाही केलं, पण तो आज ती बोलून दाखवलं. मला पण आला वैताग, म्हणून मी पण बोलून दाखवलं. मला तीनदा म्हणतीये नवऱ्याचं कान भरलं, तो केलं ती म्या केलं, आणि मला ती तसली नाती तुडतीन, तुला आम्ही तिघं एकत्र येऊन तुला एकटं ठेवीन. अगं त्याला पण लई ही करावं लागतं. धीराला पण मागं वाईट बोलली, तुला माहीत आहे तुझ्या मा अंतकरणाला त्यांचा ना विश्वास बसू दे, पण तुला माहीत आहे तू बोलली या. एक ना दिवस त्यांच्या पण खरं येणार आहे, त्यांना पण वाटणार आहे खरंच गड्या आम्हाला पण वहिनी अशी बोलली आहे. त्या टायमाला काय करशील ग तू? हा त्या टायमाला काय करशील? बोलून जायचं ते जायचं. अजून खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं असली सवय आहे ना. सुरुवात केली तू, पैसे मागायला आली तू, पैसे नाही म्हणल्यावर भांडणाला सुरुवात केली तू, घरात हिस्सा तो मागितला, भांडणाला सुरुवात तू केली, नात्यात तुझ्यामुळे फट पडली या भांडणामुळे. आणि मला म्हणती काय तुझ्यामुळं सगळं झालं म्हणजे काय कायदा उलट चालते काय इथं? हा नाती तोडली कशाने तुझी नाती तोडली? तो विचार केला का नात्याचा? हा तो केला का विचार? मला म्हणती पाक खालच्या पातळीची तोंड उचलून बोलती. तो काय कमी तोंड उचलून बोललं काय मला? ती तुला पटतं या, तू करल ती तुला पटतं या, आणि दुसरी करायला गेलं की ती सगळं चुकीचं आहे काय? असं वागू नको. अशा वागण्यानं लय मन दुखायला लागली ती. स्वतः भांडणाला सुरुवात करती, पाक चालून येते की भांडणाला जोर आल्यावनी, तवा नाही दिसत तुला. अगं माझ्या थेट्याच्या अंग अंगातल्या थेट्याच कशाला काढती या? आशा काय मला एकटीलाच होती काय? तुला आशा सुटली नाही का? इसं मागाय तो आली म्हणजे तुझी आशा नाही माझी आशा आहे काय? मला म्हणती रान किती पेटवायचं तेवढं पेटव. मी बघती माझ्या परीनं काय करायचं ते. तू म्हणती ना माझ्या परीनं माझी मी करते, काय करायचंय ते कर. अगं मी कशाला तुला अडवत होती, तुला काय करायचंय ते कर. मला पण बघायची तुझी हिंमत कशी करती, काय करती, कुठपर्यंत जाती, मला पण बघू दे गे. तुला करायचंय ना ते तू कर, बिनधास्त कर. अगं आपण दोघी भांडतो पण बाबाचा विचार एक आहे. तर तू म्हणती ना जी तुझ्या नवऱ्यानं किती तुझी कड घेतली आणि तुझ्या किती एका पॉइंटला तर ती बोलला का तुझ्यासारखा. अगं तुझ्या तर नवऱ्यानं तुझी कुठं बाजू घेतली? तुझा नवरा पण तुला तीच समजून सांगत होता, लहान धाकटी ती घे सांभाळून. म्हणजे हे भाऊभावांचा विचार एक आहे. तर तू किती गतणली आणि किती जरी भांडणं केली आणि तुझं काय आहे ग? तुला जे हिस्सा मागते तू, तुझं काय आहे? त्यांची त्यांची प्रॉपर्टी आहे, ती घेतेली बघून. तू कशाला वाद घालती बिनकामाचा? हाय ना त्यांचं, ती बाबा घेतेली बघून, असं त्यांचं मत आहे ग. मी पण आडवं चालणार. मला तू आडवं चालती ना तर तुला मी काय मग सरळ चालू? तुझं हाय ना बघती गे, इतक्या दिवस तुला कळलं नाही आणि आता कळायला लागलं काय? नात्यात माझं तुझं मानायचं तो काय ठेवलं नाही, तो किती ठेवलंय ती मला म्हणतीय. मी तर कशाला ग तुला माझी माझी हाय म्हणायला? तू आता कुणाची कोण ग? बघितलं की बघितलं, जीव लावून पण माया करून पण बघितली, तू किती खऱ्याला उतरली ते कळतंय आता मला पण. मी पण तू जशी वागशील ना तशी वागणार आणि तुझी पण हिंमतच बघायची मला. मला ही म्हणती काय बघती तुझ्याकड, किती बघून बघायचे. मी पण त्याची वाट बघती, बघ किती बघते माझ्याकड.